Miraj तालुक्यातील बुधगाव येथील रस्त्याच्या कामावरून मंगळवारी सायंकाळी 5च्या सुमारास दोन गटात वाद उफाळून आला आणि या वादातून ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांसह तिघांवर धारदार शस्त्रे, काठी, लोखंडी गजाने हल्ला करण्यात आला आणि या प्रकरणी दोन्ही गटाने SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या. त्यानुसार पोलिसांनी 16 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या हल्ल्यात ग्रामपंचायत सदस्य अविनाश विक्रम पाटील, मनोहर वसंत पाटील आणि संभाजी रंगराव पाटील वय वर्ष 48 राहणार बुधगाव हे जखमी झाले होते. तर दुसऱ्या गटातील सूरज गोसावी हा जखमी झाला आहे. रात्री उशिरा दोन्ही गटावर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आलेले असून संशयिताला लवकरच ताब्यात घेतलं जाईल असे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी म्हटलं आहे. जखमी अविनाश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विजय मेजर गोसावी, अजय गोसावी, सूरज गोसावी, सागर गोसावी, मुकेश गोसावी, संदीप गोसावी, प्रकाश गोसावी, सुखदेव गोसावी 8 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. संशयितांनी बेकायदा जमाव जमवून वाद घातला. संदीप गोसावी या दोघांनी फिर्यादीला संपवा रे असं म्हणून हल्ला केला. संदीप याने कोयत्याने फिर्यादीच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केलं. तसेच पिस्तूल घेऊन तो अंगावर धावून आला. विजय गोसावी याने संभाजी पाटील यांच्या डोळ्यावर मारून जखमी केलं, तर अजय गोसावी याने मनोहर पाटील यांच्या हातावर काठी मारली. प्रकाश गोसावी याने फिर्यादीच्या डोक्यात बाटली मारल्याचं फिर्यादीने म्हटलेलं आहे. तर सूरज गोसावी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मनोहर पाटील, संभाजी पाटील, पवन पाटील, अविनाश पाटील, संदीप निकम, विनायक शिंदे, रिषभ पाटील, विक्रम पाटील अनोळखी 2 ते 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयितांनी बेकायदा जमाव जमवून सूरज यांची बहीण उज्ज्वला यांना शिवीगाळ, दमदाटी केली. उज्ज्वला या मनोहर पाटील यांना रस्त्याचे पाणी दुकानगाळ्यापर्यंत येऊ नये अशा पद्धतीने रस्ता करा असं सांगत असताना संशयितांनी तिच्याशी वाद घातला आणि यावेळी संशयितांनी फिर्यादीला रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत पाठीत तलवारीने वार केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.